आमदार राजूभाऊ पारवे यांच्या हस्ते कुही येथील 30 नागरिकांना मालकी हक्काचे पट्टे वाटप करण्यात आले. तसेच कुही शहरात आणि आंबाडी येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. दिनांक 13 मार्च 2024 रोजी बुधवारला उमरेड विधानसभा क्षेत्रातील कुही तालुक्यातील लोकांना मालकी हक्काचे पट्टे वाटप केले. तसेच तालुक्याच्या विकास कामात भर पाडण्यासाठी मिळवून दिलेल्या भरगच्च निधीच्या माध्यमातून साकारण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण यावेळी करण्यात आले. यामध्ये 1 कोटी 40 लक्ष रुपयांच्या निधीतून साकारण्यात येणाऱ्या दुय्यम निबंधक कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार राजूभाऊ पारवे यांच्या हस्ते करण्यात आले. तालुक्यातीलच ग्रामपंचायत अंबाडी येथील 1 कोटी 70 लक्ष रुपयाच्या निधीतून साकारण्यात येणारे पांधण रस्ते, पेवर ब्लॉक आणि PHCचे उद्घाटन करण्यात आले. तसेच नगरपंचायत कुही येथे तब्बल 30 लोकांना त्यांच्या मालकी हक्काच्या पट्ट्याचे वाटप आमदार राजू पारवे यांच्या हस्ते करण्यात आले. विधानसभा क्षेत्रातील तिन्ही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू असून होणाऱ्या विकास कामांसाठी मी सदैव कटिबद्ध आहे, असं यावेळी आमदार राजू पारवे यांनी मत व्यक्त केलं. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.